श्रीगोंदा पेडगाव रस्ता 7 मीटर रुंदीचाच व्हावा या ठाम मागणीसाठी छत्रपती संभाजी महाराज चौक श्रीगोंदा येथे महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष प्रशांत ओगले यांच्या नेतृत्वाखाली भव्य रास्तारोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात पेडगाव, नवनाथनगर, चोराचीवाडी, अधोरेवाडी या परिसरातील ग्रामस्थ, शेतकरी तसेच युवक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. शासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं रस्त्याचे काम 7 मीटर रुंदीनेच करण्याबाबत लेखी आश्वासन दिल्याशिवाय रस्ता रोको मागं घेणार नाही, असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला होता. आंदोलनकर्त्यांच्या ठाम भूमिकेनंतर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून लेखी आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलंय. युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष प्रशांत ओगले म्हणाले की रस्त्याची रुंदी ही केवळ तांत्रिक बाब नाही, तर ग्रामस्थांच्या जीवनाशी निगडीत प्रश्न आहे. शासनानं तात्काळ आमची मागणी मान्य करून रस्त्याचं काम 7 मीटर रुंदीनं सुरू करावं, अन्यथा आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरू.
मागणी केलेली होती की तो रस्ता 7 मीटर पूर्ण रुंदीचा व्हावा म्हणून, तर त्यानुसार त्यांच्या कार्यालयाकडून आपल्याला लेखी देण्यात येते की तो जो प्रस्ताव आहे तो तातडीने वरती पाठवला जाईल आणि स्वतंत्र प्रस्ताव शासनाकडे सादर केला जाईल. त्यानंतर आपली जी काय मागणी आहे, तुम्हाला माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना भेटायचं आहे, त्यासाठी काही कालावधी लागणार आहे. तोपर्यंत त्या विभागाने ते काम थांबवण्याचा पण निर्णय घेतलेला आहे आणि आपल्या मागणीनुसार तसं ते आपल्याला लेखी देत आहे. तर माझी विनंती आहे, त्यांचं पत्र स्वीकारावं आणि आपण सर्वांनी आपलं आंदोलन शांततेत थांबवावं आणि पोलिसांना आणि इतर सर्व विभागांना सहकार्य करावं.
आधुरेवाडी, चोराचीवाडी आणि नवनाथ नगर येथील ग्रामस्थांनी आज आमच्या पेडगाव श्रीगोंदा या रस्त्या संदर्भामध्ये प्रशांत भैया ओगले यांनी जे आंदोलन करण्याचं निवेदन दिलं होतं, त्या आंदोलनाला आम्ही सर्व पक्षीय कार्यकर्ते हजर राहून ते आंदोलन आज आम्ही त्या ठिकाणी केलं. खऱ्या अर्थानं आज श्रीगोंदा आणि पेडगाव रस्ता अत्यंत महत्त्वाचा असा रस्ता आहे. त्या रस्त्यावरती धर्मवीरगड आहे की छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने ती पावन झालेली भूमी आहे आणि ते एक पर्यटन स्थळ आहे. उद्याच्या काळामध्ये शासनाकडे फार मोठ्या निधीचा प्रस्ताव, ते मोठं पर्यटन स्थळ व्हावं म्हणून या ठिकाणी या लोकप्रतिनिधी, आपल्या श्रीगोंद्याच्या लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी मांडलेला आहे. आणि उद्याच्या काळामध्ये निश्चितपणानं आजच त्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्यांची खूप गर्दी असते. भविष्यकाळात फार मोठं पर्यटन क्षेत्र महाराष्ट्रामधील त्या ठिकाणी होणार आहे. त्याचप्रमाणे अष्टविनायकपैकी सिद्धटेक हे सिद्धिविनायक देवस्थान त्याच रस्त्यावरती, तिथं जायला सगळ्या जिल्ह्यातून लोक त्याच रस्त्याने येतात. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मांडवगण फाटा नगर सोलापूर रोड ते पेडगाव हा कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता त्या ठिकाणी आम्हाला मंजूर झालेला आहे. त्या संदर्भामध्ये प्रशांत भाई यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी कुठल्या सरकारच्या विरोधात नाही, कुठल्या नेत्याच्या विरोधात आमचं हे आंदोलन नाही. उलट आम्ही एवढा मोठा रस्ता आमच्या गावासाठी मंजूर केला म्हणून त्या ठिकाणी सरकारचे आणि श्रीगोंदा तालुक्याच्या लोकप्रतिनिधींचे आभार आम्ही मानलेले आहेत. परंतु या ठिकाणी जी त्रुटी या ठिकाणी आमची निवेदनामध्ये आहे. आमची एकच मागणी आहे, नगरपालिकेचं कार्यक्षेत्र सोडून मांडवगण ते श्रीगोंदा आणि श्रीगोंदा ते पेडगाव एक समान रुंदीचा रस्ता व्हावा, एवढीच आमची मागणी. त्या संदर्भात या ठिकाणी आम्हाला तसं सकारात्मक प्रतिसाद या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम खाते श्रीगोंदा यांनी दिलेला आहे. या संदर्भामध्ये श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे PI साहेब यांनी या ठिकाणी सहकार्य करण्याची भूमिका घेतलेली आहे. या ठिकाणी बांधकाम खात्याने शब्द दिलेला आहे आम्हाला सर्वांना की आम्ही निश्चितपणानं लवकरात लवकर युद्ध पातळीवरती प्रयत्न करून आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतो आणि रस्ता कसा होईल त्या संदर्भात. आणि मग पुढची भूमिका तर प्रशांतभाई यांनी सांगितलेलंच आहे काय करायचं. महाराष्ट्र सरकारकडून या ठिकाणी कार्यक्षम उपमुख्यमंत्री राज्याचे अजितदादा पवार यांच्याकडे जाऊन अंतिम निर्णय त्या ठिकाणी आम्ही घेऊन येण्याचा त्या रस्त्यासंदर्भात आमचा मानस या ठिकाणी आहे. नाही नाही, तसं काही मनमानी वगैरे काही नाही, पण ते कसा झाला त्याचं काय अजून आम्हाला ते निश्चित कारण कळलेलं नाही. तसं व्हायला नको होतं, कारण एवढा मोठा रस्ता जवळजवळ टोटल लांबी 45 किलोमीटर आहे ना, त्यापैकी फक्त 7 किलोमीटर रस्ता दादासाहेब त्या ठिकाणी फक्त आमचा 5.5 मीटर आहे, म्हणजे आमच्याच गाव.
45 किलोमीटर आमच्याच गावावरती अन्याय.
आणि पुढं तर एवढं मोठं पर्यटन स्थळ देवस्थान आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज रस्ता रोकोला सगळ्यांनी सहकार्य केलं, सर्व पक्षीय कार्यकर्ते त्या ठिकाणी सामील राहिले. आपणही सर्वजण या ठिकाणी आमची दखल घेण्यासाठी उपस्थित राहिलात, सर्वांचे आभार मानतो.
आज श्रीगोंदा पेडगाव या ठिकाणी आमच्या पेडगावमधील सर्व ग्रामस्थ तसेच नवनाथ नगर असेल, चोराचीवाडी असेल, आधुरेवाडी असेल, येथील सर्व ग्रामस्थ, शेतकरी व तरुण आम्ही सर्वांनी मिळून आज पेडगाव चौकामध्ये रस्ता रोको आंदोलन केलं होतं. मला एक गोष्ट सांगायची आहे की मागील 2 महिन्यापासून हा आम्ही लढा लढतोय. याची परिस्थिती अशी आहे की आशियाई बँकेकडून म्हणजे ABDकडून आपल्याला पेडगाव ते श्रीगोंदा आणि श्रीगोंदा ते मांडवगण रोडसाठी जवळपास 245 कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. परंतु याच्यामध्ये नगरपालिका हद्द 7.5 मीटर आणि नगरपालिका हद्द सोडता बाकी मांडवगणपासून ते श्रीगोंदापर्यंत हा 7 मीटरचा रस्ता मंजूर झालेला आहे. आणि त्याच्यानंतर दुसरा टप्पा जो आहे तो श्रीगोंदा ते नगरपालिकेची हद्द हा 7.5 मीटरचा रस्ता, नगरपालिकेची हद्द संपल्यानंतर कापसे वस्तीपर्यंत हा 7 मीटरचा रस्ता आणि त्याच्यानंतर कापसे वस्ती ते रसाळ वस्ती हे फॉरेस्टचं जागा असल्याचं PWDचे अधिकारी आम्हाला सांगतायत, तर तिथे पण 5.5 मीटरचा रस्ता करतायत. परत रसाळ वस्तीचे इथून काही मळगंगा म्हणून हॉटेल आहे पेडगाव श्रीगोंदा रोडला, तिथपर्यंत 7 मीटरचा रस्ता आहे. आणि सगळ्यात दुर्दैवी गोष्ट अशी आहे की ज्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी छत्रपती संभाजी महाराजांची जिथे समाधी आहे, जिथे अष्टविनायकमधला एक गणपती येण्या जाण्यासाठी रस्ता जो वापरला जातो त्या ठिकाणी म्हणजे मळगंगा हॉटेलपासनं ते पेडगावपर्यंत असा 5.5 मीटरचा रस्ता. तर हा अन्याय का होतोय आमच्यावरती याची विचारपूस करण्यासाठी मी श्रीगोंदा तालुक्याचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील त्यांना निवेदन दिलं. त्याच्यानंतर मी अहिल्यानगरला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील त्यांना निवेदन दिलं. परंतु या दोघांकडून कुठल्याही प्रकारचं मला समाधानकारक उत्तर न मिळाल्यामुळं मी PWDचे कोकण विभागाचे जे प्रमुख आहेत त्यांच्याकडे गेलो, त्यांना निवेदन दिलं. त्यांच्याही पत्राच्या निवेदन दिल्यानंतर त्यांच्या उत्तराची वाट पाहत होतो, पण त्यांच्याकडूनही कुठलं समाधानकारक उत्तर भेटलं नाही. म्हणून मी सार्वजनिक बांधकाम मंत्री त्यांच्याकडे गेलो, मंत्री महोदयांकडे. त्यांना मी माझी खंत या ठिकाणी सांगितली की असा असा प्रॉब्लेम आम्हाला साहेब आहे. सार्वजनिक मंत्र्यांनी मला एकच प्रश्न विचारला की तिथे PWDची मालकीची जागा आहे का? तर मी तुम्हाला त्यांना मी सांगितलं की हो, 100% आमच्या PWDच्या मालकीची जागा आहे. त्यांनी मला एवढाच प्रश्न विचारला आणि त्याच्यानंतर त्यांनी शेरा केला आणि त्याच्यानंतर ते म्हणले की मी संबंधित अधिकाऱ्यांशी बोलतो आणि त्यांना तसे आदेश देतो. परंतु त्यांची भेट होऊन अजून 6-7 दिवस पण झाले नाही, तोपर्यंतच इथल्या ठेकेदारांनी ह्या रस्त्याचं काम चालू केलं. मी त्यांना विनंती केली, हा लढा आमचा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत आपण ह्या रस्त्याचं काही काम चालू करू नका. एकाच ह्याच्यातून निधी आला आहे, परंतु त्याचे एवढे टप्पे का? आणि मला जर असं त्यांना जर आर्थिकदृष्ट्या जर काही बसवायचं होतं तर आमच्या पेडगाव, ऐतिहासिक पेडगाव गावावरतीच का अन्याय? तुम्ही इतर ठिकाणी थोडे थोडे वाटून आम्ही घेऊ ना, सगळेजणांच्या ह्याच्यामध्ये द्या ना तुम्ही, की जर आमच्या इकडे जर तुम्हाला रस्ता तेवढ्याच निधीमध्ये बसवायचा आहे तर आमच्या पेडगाववरती आणि चोराचीवाडी, नवनाथनगर, आदिरवाडी ह्याच लोकांवरती का अन्याय? आम्ही घेऊ ना थोडासा, आम्हाला 1 किलोमीटरचा द्या, पण आमच्याकडे 7 किलोमीटरचा रस्ताच का तुम्ही 5.5 मीटरचा करताय? म्हणजे हे सगळं जे दिसतंय खऱ्या अर्थाने आज जर तुम्ही पाहिलं तर ह्याच्यात सर्व पक्षीय व्यक्ती आहेत. हा ना कुठल्या पक्षासाठी होता ना कुठल्या नेत्याच्या विरोधात होता. आम्ही स्लोगन दिलेलं आहे ना पक्षासाठी ना चिन्हासाठी, एक दिवस सर्व ऐतिहासिक पेडगाव या गावासाठी. त्याच्यामुळे इथे तुम्हाला जे दिसत आहेत हे सर्व पक्षीय नेते आहेत. त्याच्यामुळे आमचा परत एकदा सांगतो की कुठल्या पक्षाला आणि कुठल्या नेत्याला आमचा विरोध नाही. आमचा जो लढा आहे हा आमच्या शेतकऱ्यांसाठी आणि आमच्या ऐतिहासिक गावासाठी हा आमचा लढा आहे. मी आपल्या माध्यमातून एक गोष्ट सांगतो की आम्हाला जे आत्ता PWDच्या अधिकाऱ्यांनी जे काही निवेदन दिलं आहे की हे काम आता आम्ही येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची आम्ही बुधवारी येणाऱ्या काळामध्ये भेट घेणार आहे. आमची खंत त्यांच्यापुढे पण मांडणार आहे. आणि जर त्याच्यानंतर पण आमचा मार्ग जर नाही निघाला त्याच्यातून तर काही जरी झालं, अटक जरी झाली आणि किती दिवस जरी मला जेलमध्ये बसावं लागलं आम्हा सगळ्यांना तरी आम्ही बसणार, परंतु हा रस्ता 7 मीटरचाच आम्ही करून घेणार, हे आज या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो.
या आंदोलनाला सर्व पक्षातील ज्येष्ठ नेते, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थांनी उपस्थित राहून पाठिंबा दिला. आंदोलनस्थळी घोषणाबाजीनं वातावरण दणाणून गेलं होतं. या आंदोलनामुळे श्रीगोंदा शहरात काही काळ वाहतूक ठप्पही झाली. मात्र प्रशासनाच्या हस्तक्षेपानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.